योजनेच्या लाभार्थ्याचा फॉर्म या ठिकाणी जनतेमध्ये जाऊन भरणारा हा जनतेच्या मनातील आमदार असं म्हटल्यास वावगं ठरू नये.
थोडस मला बी जाऊ द्या.
आपल्या स्व स्वहाताने स्वलिखित हस्ताक्षरामध्ये या ठिकाणी लाभार्थी महिलेचा या ठिकाणी फॉर्म सर आणि मामा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी भरण्यात येतो आहे. खरं तर जनतेच्या मनामधला जनतेच्या मनातले मामा जनतेमध्ये जाऊन आज या ठिकाणी फॉर्म भरतायत. लाभार्थी महिलेला, प्रत्येक लाभार्थी महिलेला त्या तिचा हक्क मिळावा, कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी या शिबिराचं आयोजन मामांनी प्रत्येक गावोगावी केलेलं आहे. आणि आज मामा या लाखेवाडीच्या कॅम्पमध्ये आपल्या हाताने त्या योजनेचा सदरील फॉर्म या ठिकाणी भरत आहेत. हा निश्चितच कौतुकास्पद क्षण आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा आणि तितकाच सुंदर क्षण, कारण या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी एकतीस ऑगस्ट पर्यंत प्रत्येक महिलेचा फॉर्म या ठिकाणी भरून होणं आवश्यक आहे. यासाठी या योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी, प्रत्येक महिलेला तिचा हक्क मिळावा यासाठी या विविध शिबिरांचं आयोजन, या शिबिरामध्ये मोफत बँक खाते उघडण्याची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेची देखील अंमलबजावणीसाठी या ठिकाणी, आणि त्याचबरोबर ज्या महिलांचं नाव रेशन कार्डामध्ये नाहीये त्या महिलांना त्या रेशन कार्डमध्ये नाव नोंदणीची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न देखील या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येतो आहे. त्याचबरोबर नारी शक्ती ॲप वरती यशस्वीरित्या योग्यरित्या योग्य माहिती भरून हा फॉर्म भरण्याचं काम देखील या शिबिराच्या माध्यमातून सकाळपासून सकाळी दहा वाजल्यापासून या योजनेचा शुभारंभ झाल्यापासून आतापर्यंत अगदी यशस्वीरित्या करतो आहे. खरं तर ज्या घरात, ज्या राष्ट्रात स्त्रीचा सन्मान केला जातो ते राष्ट्र यशाच्या अतिउच्च ठिकाणी पोहोचतं, हा आजवरचा इतिहास आहे. त्याच स्त्रीचा सन्मान व्हावा म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा योजनेची घोषणा या ठिकाणी या महा स्वर्णिम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी केली आणि त्याचीच अंमलबजावणी.